अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं, आरोग्याचं आणि ऐश्वर्याचं जावो ही स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे स्वामींचा प्रकट दिन आणि अर्थात स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपण अनेक सेवा बघितलेल्या आहेत. तर एकवीस दिवसाची कशी करायची किंवा अकरा दिवसाची, एक दिवसाची सेवा कशी करायची हे सगळं मी म्हणजे आपण बघितलेलं आहे. तर उद्या अर्थात स्वामींचा प्रकट दिन आहे आणि आपण सगळेजण स्वामींना आपल्याला जो जमेल यथाशक्तीने यथाभक्तीने नैवेद्य दाखवणार आहोत. पण तो नैवेद्य दाखवताना कशा पद्धतीने दाखवावा, कोणते मंत्र बोलावेत किंवा नैवेद्य दाखवल्यानंतर त्या नैवेद्याचं काय करायचं, ह्या सगळ्याबद्दलची डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. बघा, कोणताच स्वामी भक्त असा नसेल की स्वामींना दररोज नैवेद्य दाखवत नसेल, पण म्हणजे दोन टाईम नाही जरी जमलं तरी आपण सकाळी तरी आवर्जून स्वामींना नैवेद्य दाखवत असतो. पण यथा म्हणजे असा अशा पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला दररोज नैवेद्य दाखवणं जमत नाही. रादर मला पण जमत नाही, कारण आपल्याला कामे असतात, घाई असते, गडबड असते. पण मी गुरुवारी असेल किंवा सणावाराच्या दिवशी असेल किंवा विशिष्ट तिथी दिवशी आवर्जून स्वामींना अशा प्रकारे म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धतीने नक्की स्वामींना नैवेद्य दाखवते. आणि आपण सगळ्यांनी उद्याच्या दिवशी अशा पद्धतीनेच नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, आता स्वामींना दररोज आपण काय करतो, पाणी घेतो, ताटावरून फिरवतो आणि नैवेद्यम समर्पयामी म्हणून नैवेद्य दाखवत असतो. पण उद्याच्या दिवशी असं करायचं नाही. बघा, तुम्ही आता जिथे पण तुम्ही पूजा मांडलेली आहे त्या पूजेच्या पुढे तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे. पाटावरती तुम्ही जो काही नैवेद्य बनवलेला आहे, मग ताट असो वाटी असो, त्या ताटामध्ये तुम्हाला त्या ताटासोबतच तुम्हाला एक पाण्याचा तांब्या देखील घ्यायचा आहे. त्या पाण्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला दोन तुळशीपत्र टाकायचे आहेत आणि त्या पाटावरती जे जे आपण पाट घेतलेला आहे त्या पाटावरती ही मधली दोन बोटे बुडवून चौकोनी मंडल करायचं आहे. असं चौकोनी मंडल पाण्याचं करायचं आणि त्या पा मंडलावरतीच तुम्हाला जे नैवेद्याचं तुम्ही ताट आहे, वाटी आहे, त्या चौकोनी मंडलावरतीच ठेवायची. आता चौकोनी मंडलावरती ते ताट वाटी ठेवून झाल्यानंतर त्या पाण्यात आपण जे तुळशीपत्र टाकलेलं आहे ते तुळशीपत्र तुम्हाला तुमच्या हातात घ्यायचं आहे. आता एक मिनिट, आता हे तुळशीपत्र जे आहे ते आता आपण हातात घेतलेलं आहे आणि तुळशीपत्र हातात घेतल्यानंतर तुम्हाला त्या ताटावरून तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. पण पा पाणी फिरवताना तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे, म्हणजे तो गायत्री मंत्राचा. बघा, ओम तस्यवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् हा मंत्र तीन वेळा म्हणून तुम्हाला ताटावरून तीन वेळा फिरवायचा आहे. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला अजून काही मंत्र बोलायचे आहेत. बघा, हे मंत्र हे पान असंच घ्यायचं आहे, परत त्या पाण्यात बुडवायचं आहे. त्यानंतर जिथे ताटापासून ते स्वामींच्या चरणापर्यंत, आता इथे ताट आहे, इथे स्वामींचं म्हणजे स्वामींचं स्थान आहे, तर आता ताटापासून ते चरणापर्यंत तुम्हाला अशा प्रकारे ते मंत्र बोलायचे आहेत. बघा, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत अमृत्वाय स्वाहा. तर अशा प्रकारे हे मंत्र बोलून झाल्यानंतर तर हे मंत्र तुम्ही ताटापासून ते स्वामींच्या चरणापर्यंत अशा प्रकारे सुद्धा नैवेद्य दाखवू शकता किंवा हे मंत्र बोलून तुम्ही ताटावरून सुद्धा पाणी फिरवू शकता. तर कसंही केलं तरी चालेल. तर अशा प्रकारे शास्त्रशुद्ध पद्धतीने उद्या आपल्याला स्वा-, स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. आता अशा पद्धतीने नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला या पानाचं काय करायचं, म्हणजे तुळशीच्या पानाचं काय करायचं बघा, हे पान जे आहे ते आपण स्वामींच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. पण चरणांवरती अर्पण करताना हे जे देठ आहे म्हणजे तुळशीच्या पानाचं जे देठ आहे ते स्वामींच्या चरणांकडे आले पाहिजे, म्हणजे स्वामींच्याकडे आलं पाहिजे, अशा पद्धतीने अर्पण करायचं. तर अशा पद्धतीने बघा, तर अशा पद्धती पद्धतीने अगदी साध्या सोप्या शास्त्रशुद्ध पद्धतीने आवर्जून उद्याच्या दिवशी आपल्याला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. बघा आता नैवेद्य दाखवून झाला, पण आता स्वामींना कोणत्या गोष्टी आवडतात, म्हणजे पदार्थां म्हणजे नैवेद्यांमध्ये स्वामींना कोणते पदार्थ आवर्जून आवडायचे. बघा स्वामींना पुरणपोळी आणि कटाची आमटी खूप आवडायची, बेसन लाडू स्वामींना जाम आवडायचे, त्यानंतर तिखटा पेढेसुद्धा स्वामींना खूप आवडायचे, त्यानंतर तिखटमध्ये स्वामींना कांद्याची भजी आणि श्रावणी घेवडा खूप म्हणजे खूप जास्त आवडायचा. त्याचबरोबर स्वामींना दूध साखर दे दूध साखरसुद्धा खूप आवडायची. तर या पैकी तुम्हाला जो काही यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला जो काही नैवेद्य जमेल तो तुम्ही आवर्जून दाखवा, पण तो नैवेद्य दाखवताना अशा पद्धतीने दाखवा. बघा आपल्याकडून आता असं काही नाही आहे की हे सगळेच पदार्थ तुम्ही दाखवले पाहिजेत. बघा स्वामींना आपल्याकडून काही नको आहे, स्वामींना आपल्याकडून फक्त साधीभोळी भक्ती प्रिय आहे, स्वा स्वामींचा भक्त स्वामींना प्रिय आहे. पण अर्थात स्वामी आपल्या आयुष्यात आहेत, स्वामी आपल्या स्वामींनी आपल्याला भरभरून दिलेलं आहे, त्यासाठी आपण देखील स्वामींसाठी काहीतरी केलं पाहिजे. बघा आणि आपण त्यांचं काहीतरी देणं लागतो म्हणून आपल्याला जे जमेल ते आपण स्वामींसाठी करावं. बघा स्वामी आपल्याकडे कधीच काही मागत नाहीत, पण आपण त्यांच्याकडे अनेक काही डिमांड करत असतो आणि त्यांनी आपल्याला भरभरून दिलंय म्हणून आपण देखील काहीतरी केलं पाहिजे. बघा तर आता असं काही कंडिशन नाही की ताई म्हणाल की असं म्हणजे आम्ही हे सगळं केलं तरच स्वामी आम्हाला प्रसन्न होतील का, पावतील का, तर अजिबात असं नाही आहे. खरंच सांगते, यत यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला जे जमेल ते तुम्ही नक्की करा. बघा स्वामी स्वामींना आपल्याकडून काहीच नको आहे, स्वामींच्या लंगोटी एवढी पण या ब्रह्मांडाची किंमत नाही आहे आणि अशा ब्रह्मांड नायकाला आपण काय देणार आहोत, फक्त आपण त्यांना साधीभोळी सेवा देऊ शकतो, साधीभोळी भक्ती देऊ शकतो. तर बघा आता हे सगळं नैवेद्य दाखवताना प्रत्येक नैवेद्यावरती तुम्हाला तुळशीचं पान ठेवायचं आहे. आता तुम्ही भाजी केली, पोळी केली, आमटी केले, जी जेवढे पण पदार्थ केलेत त्या प्रत्येक पदार्थ पदार्थावरती तुम्हाला एक एक तुळशीचं पान ठेवायचं आहे. पूर्ण ताटावरती एक पान असं नाही, प्रत्येक पदार्थावरती एक पान असं तुम्हाला ठेवायचं आहे. आता दूध ठेवलं तर दुधावरती एक पान, भात ठेवला आहे भातावरती एक तुळशीचं पान, अशा प्रकारे.
तर प्रत्येक पदार्थावर प्र एक तुळशीचं पान आवर्जून ठेवा, तरच स्वामी नैवेद्य ग्रहण करतात. तुळशीच्या पानाशिवाय स्वामी कधीही नैवेद्य ग्रहण करत नाहीत. आता बघा, या नैवेद्याचं काय करायचं, ज्यावेळी तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवता त्यावेळी दहा ते पंधरा मिनटं तरी वीस मिनटं तरी स्वामींच्या पुढे तो नैवेद्य तसाच ठेवा. लगेच दाखवलाय लगेच उचलू नका. स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतर दहा पंधरा मिनटं तिथे ठेवल्यानंतर वीस म्हणजे दहा पंधरा मिनटानंतर तुम्ही उचला आणि तुमच्या पहिल्यांदा तुम्ही ज्यावेळी पण जेवायला बसणार आहे त्यावेळी तुम्ही स्वतः म्हणजे तुमचे तो जो काही नैवेद्य आहे तो सगळ्या घरातल्या मेंबर्सनी सदस्यांनी वाटून खा. मग आता तो नैवेद्य तुम्ही म्हणजे त्या पदार्थांमध्ये मिसळू शकता, म्हणजे भाजीत भाजी, आमटीत आमटी किंवा वरणामध्ये वरण मिसळू शकता. पण लक्षात घ्या, आपल्याकडून सगळे पदार्थ संपले जात नाहीत, म्हणून तो नैवेद्य देखील उष्टा राहू शकतो. म्हणून काय करा, फक्त जे पहिल्यांदा नैवेद्याचं ताट आहे ते पहिला फिनिश करा, ते सगळं संपवा आणि मग तुम्ही बाकीचे पदार्थ घ्या. काय होतं, कधी कधी आपण हे सगळे त्या त्या पदार्थामध्ये मिसळतो, पण ते पदार्थ आपल्याकडून संपले जात नाहीत, मग ते उष्टे पडतात आणि नैवेद्याचा पदार्थ देखील आपल्याकडून तसा उष्टा पडतो. तर अजिबात आपल्या आपल्याला असं करायचं नाही. पहिल्यांदा आपल्याला नैवेद्याचं ताट संपवायचं आहे. जर तुमच्यात लहान मुलं असतील तर आवर्जून त्या लहान मुलांना हा नैवेद्य खायला द्या. तर पहिल्यांदा नैवेद्याचं ताट फिनिश करा आणि मग बाकीचे पदार्थ घ्या. तर अशा प्रकारे आपण उद्याच्या दिवशी स्वामींचा प्रकट दिन साजरा करूया. आ बघा, ज्यावेळी पण तुम्ही जी पण काही सेवा करणार आहे, नैवेद्य दाखवणार आहे, तो मनापासून करा. अगदी स्वामींना शरण जाऊन अनन्य भावे जो स्वामींना शरण जातो तो भक्त स्वामींना प्रिय असतो. बघा, तुम्ही पंचपक्वान स्वामींपुढे ठेवले किंवा मोठमोठे म्हणजे जेवण महाप्रसाद घातलाय, जास्त डेकोरेशन केले, पण तुमच्या मनामध्ये कुठेतरी अहंकार आहे. चार लोकांमध्ये तुम्ही बोलून दाखवताय की मी प्रकट दिनादिवशी एवढं जेवण घातलं किंवा असं असं केलं, तर त्या जेवण घालण्याला किंवा त्या प्रकट दिनाला काही म्हणजे तुम्ही जे काही कराल त्याला काही अर्थ उरत नाही. कारण तुमच्या मनामध्ये कुठेतरी अहंकार आहे, गर्व आहे, मी काहीतरी केले स्वामींसाठी असा भाव तुमच्या मनामध्ये आहे. पण असं अजिबात नाही. बघा, शुद्ध भक्तिभावाने जर तुम्ही स्वामींना स्वा भाजी भाकर जरी खायला घालाल तर तुम्ही आनंदाने स्वामी ते ग्रहण करतील. पण मनात गर्व ठेवून, अहंकार ठेवून तुम्ही पंचपक्वान जरी स्वामींना दिलं तर स्वामी कधीही ग्रहण करणार नाहीत. म्हणून शुद्ध भक्तिभावाने अनन्य भावे शरण जाऊन स्वामींची मनापासून सेवा करा. जे काही कराल ते मनापासून करा. मनात कोणताही गर्व ठेवू नका, अहंकार ठेवू नका ठेवू नका. तर एवढंच मला सांगायचं होतं आणि अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. लाईक नाही केलं तरी चालेल, पण अनेकांसोबत शेअर करा जेणेकरून अनेक लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल. तर व्हिडिओला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तर खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.